माऊली, मी काय म्हणतो, ही पाटी ना आता या बाय 300 रुपयाला विकायची बरं का. 300 रुपयाच्या खाली पाटी विकायची नाही बरं का, सांगून ठेवतो हा. आणि हे जे शिकसोनं आहे ही 10 रुपये जोडी विकायची हा. हा, मी ना आता पटकन आंघोळ करून येतो बरं का. येऊ का?
हा.
हा हा या.
मोने, आपण गावातच लावला असता ट्रॅक्टर.
हा रे, पण मग आता पप्पा म्हणले ना इथं लावायची, मग इथं लावली.
मोने, इथं गिराईक येईल का?
येणारा जाणारा हाच रस्ता आहे ना, मग आपले फुलं पाहिले की मग येतील.
हा.
कसे दिले हो?
हे का 300 रुपये पाटी.
हा, 300 रुपये पाटी.
हा,
आणि सोनं
ये 10 रुपये.
हे 10 रुपये.
10 रुपये.
हा, नाही हो, ही काय लहान आहे का, बघा ना किती मोठी आहे.
5 रुपयाला द्या ना. अहो पण मग 5-5 रुपयाला भेटतात गावात.
नाही नाही, 10 रुपये जोडी.
फिक्स रेट आहे.
आणि फुलं तर लयच महाग लागले, 300 रुपये पाटी.
काय महाग आहे.
अहो किती महाग आहे, तर 150 रुपयाला द्या ना.
हातात घेऊन पहा किती फुलं भारी आहे.
नाही फुलं आहे तर भारी, पण मग असेच फुलं गावात पण भेटतात, तर 150-150 रुपयाला, 100-100 रुपयाला देतात.
आमच्यासारखं माल तुम्हाला कुठंच भेटणार नाही.
हा हा, याच्यापेक्षा चांगले चांगले फुलं भेटतात. तर काय हे फुलं?
अहो आम्ही हे घरी आमच्या रानातले फुलं आहेत हे.
अहो मग गावात पण रानातलेच येतात ना, पण जरा कमी करा ना याच्यातले पैसे.
नाही नाही, कमी नाही.
नाही का?
नाही,
जाऊ दे, लयच महाग आहे.
गिऱ्हाईक भेटलं पण ते बी चिंगूस निघाल.
फुकट गिराईक होत ते.
हा, फुकटच होत.
हा.
फुलं घ्यायची आपल्याला. ओ माऊली भाऊ, तुम्ही फुलाचं दुकान लावलंय काय?
काय? हा,
हा, वा वा वा, भारी. का काय भाव दिले?
ये 300 रुपयाला पाटी.
300 रुपयाला?
हा, नाही होत कमी.
काही कमी करा ना. थोडं कमी करा हो.
नाही,
कमी करा, 200 लावा.
आमचा माल लय भारी, हातात घेऊन पा.
हा माल तर लय भारी हो तुमचा, मोठा मोठा माल आहे. मिक्स पण आहे वाटतं फुलं, येलो आहे.
हा. हे 300 रुपयाला, हे 10 रुपयाला.
10 रुपयाला काय आहे?
ये शिक्षण.
सिक्सो ना?
हा,
हे बा.
बर बर. अरे लय भारी रे सिक्सो ना, मोठे मोठे पानं आहे एकदम. वा वा वा.
आणि ही पाटी घेतली ना तुम्ही 300 रुपयात, तर हे त्याच्यासोबत फ्री.
हा तुम्ही 300 म्हणत्या, पण आमच्याकडे 100 रुपयाचे ना.
300 रुपयाच्या खाली विकायला नाही लावेल पप्पांनी.
तुमचे पप्पा कुठे गेले?
तिकडे गेले जेवायला.
आता 100 रुपये देतो, नंतर बाकीचे आणून देतो.
हा, नाही नाही.
फुलं तर भारी आहे. बरं आम्ही घरी जातो आणि पैसे घेऊन येतो.
हा हा
हा दीदी, फुलं कसे आवडले ना?
अंकल घेऊन टाका ना, मी माऊली भाऊचे रोज व्हिडिओ पाहत राहतो, खूप छान फुलं आहे, घ्या ना.
माऊली भाऊ, आम्ही घरी जातो, पैसे घेऊन येतो.
हा हा
देऊ नका कोणाला फुलं.
हा हा, लवकर या मग.
हा हो लवकर येतो. हा चला चला दिदू, बसा गाडीवर बसा.
हा,
आपण घरी जाऊन पैसे घेऊन येऊ आणि मग फुलं घेऊन जाऊ.
ओ लवकर या बरं का, नाही तर दुसरी गिरायकाले आम्ही देऊन टाकील.
बरं देऊ नका, देऊ नका, आम्ही येतो लगेच.
माऊली, ते गिराईक येईल का फुल खरंच?
हा? आता काय माहिती.
हा ना, त्याच्या भरशावर बसायचं ना, आपली फुलं तसेच राहायचे.
हा ना.
हो, केवढ्याला दिली ही जाळी?
300 रुपये पाटी.
300.
300 नाही ना परवडत पण.
परवडत.
नाही नाही, 200 रुपयाला देऊन टाका.
नाही हो, आम्हाला पण थोडं काही खाली उरलं पाहिजे.
नाही नाही, फुलं आहे सुकूनच जात्या, देऊन टाका 200ला.
हो ताई, आम्हाला 200 रुपयामध्ये परवडत नाही.
अहो तुम्हाला नाही परवडत पण आम्हाला नाही ना परवडत. ते किती फुलं आहे त्याच्यात, निम्मे तर सुकूनच जायले.
कुठं सुकले बरं?
हे काय आहे?
हा, ते थोडेसे आहे बुवा.
नाही नाही, 200ला देऊन टाका.
ओ, आम्ही पाटे पाटे वावर तुकडू आणले फुलं.
अहो तुमचं कामच आहे, देऊन टाका. आता देवाचं काम आहे, उगाच नका हे झंझट घालू. 200 रुपयाने परवडतो तुम्हाला.
मग माऊली काय करायचं?
द्या धरा, एवढं काय पाहत्या, धरा हे 200 घ्या मग माऊली भाऊ.
नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही.
मग काय आता?
नाही बुवा, नाही नाही घ्यायचंय ते 300 रुपये पाटी, नाही तर मग नाही.
अहो 200 रुपये बरोबर धरा, चालले मी घेऊन.
ओ ओ ताई, ओ थांबा. अरे माऊली चल ना, अरे चल ना, ती बाई गेली ना 200 रुपये घेऊन, चल ना. ओ ताई थांबा.